पाद्या जय जय ससर्वेद्या आत्मरूपा.
सुसविद्या आत्मरूपा.
देवा तूची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारी दोजी. म्हणून जाण तेने गुरु भजिजे, तेने कृत कार्य होईजे. जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. आता तो श्लोक आपण थोडा पुढे घेऊन जाऊ. अध्याय नऊ आणि श्लोक तिसरा आहे. भगवान श्रीकृष्ण राजा आहे आणि अर्जुन राजा आहे. राजाने राजाला केलेला उपदेश गीता आहे. आपल्या लोकांना साडेसातशे वर्षापूर्वी गीता हा ग्रंथ वाचता येत नव्हता, कारण संस्कृतमध्ये होता. मग ज्ञानोबरायांचा अवतार झाला, लोप पावलेलं ज्ञान जीव सामान्यांना कळावं म्हणून, तुम्हाला आपल्याला कळावं म्हणून ज्ञानोबरायांचा अवतार झाला. आपण दररोज आरती म्हणतो, लोपले हीत नेन ते अवतार पांडुरंग
ज्ञान कोणी नाव ठेवले गेले.
नावे ठेवेले. आपण म्हणतो, पण आपण कधी कुठल्या महाराजाला विचारलं नाही, महाराज हे लोप पावलेलं ज्ञान आम्हाला सांगावं. दररोज आरती आपण म्हणतो, लोप पावलेलं ज्ञान सांगायला ज्ञानोबाराय आले. आणि त्याच्यासाठी तीन दृष्टांत आणि सिद्धांत दिलेला आहे. का माऊली आले, आपण का आलो? जगातल्या वाईटातल्या वाईटाचा उद्धार करण्यासाठी माऊली आले. होका दुराचारी विषय आसक्त संत कृपे त्वरित उद्धरती. उद्धार कशाने होतो? पुराण प्रसिद्ध नामे देव दानव आणि मानव, पाताळ स्वर्ग आणि पृथ्वीतल तिन्ही तळावरच्या लोकांचा उद्धार होतो.
बोले देवाने
पण कधी? माऊली ज्ञानोबाराय सांगतात, मी गुरु केला निवृत्ती दादाला, मी तरुण गेलो. ज्ञानदेव म्हणे तरलो आत्ता उद्धरलो.
तरलो गुरुकृपे.
मग आता आमच्यावर काहीतरी कृपा करायला पाहिजे ना. गुरुची काय कृपा आहे? पहिली आहे शब्द कृपा. शब्द कृपेने अष्टसात्विक भाव होतात. दोन नंबरची आहे दृष्टी कृपा. कृपा कटाक्षे निहाळले आपल्या स्थिती पदी बैसोय. तिसरी आहे स्पर्श कृपा. लावून या हात कुरवाळीला माथा सांगितले चिंता न करा. सद्गुरू आपल्याला तीन प्रकारची कृपा करतात. मग आता आपल्याला तर गुरु माहीत नाही, सद्गुरू माहीत नाही, कृपा कोण आपल्याला जवळ घेऊन कोण करणार आहे आपल्यावरती कृपा? माऊली ज्ञानोबाराय सांगतात, मंथोनी तैसे घे अन्वयार्थ कथा मंथन करून लोणी घेतात, तसं तुम्ही काय करा,
नवनीत देव
देव घ्या. मग आता जर तुम्हाला दुधातलं लोणी काढायचं असेल, तूप काढायचं असेल, तर पहिले दुधाचं परिवर्तन करावं लागेल. मग दुधाला तापवावं लागेल, साय करावी लागेल. दुधाने साईत प्रवेश केला, दुधाची साई झाली, त्या साईला तुम्ही थोडंसं आंबट लावा आणि चार दिवसांनी त्याच्यातनं लोण्याचं गुळा निघेल. दुधाचं साई झाली, साईचं दही झालं, दह्याचं ताक झालं, ताकाचं लोणी झालं आणि लोण्याचा काय तयार झालं, तूप तयार झालं. पाच अवस्था दुधाच्या झाल्या, दूध राहिलं का? मग ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये एका ओवी सांगतात, माझी नि विस्तारलेपणाची नि नावे, हे जगचे नो हे आघवे, जसे दूध मुराले स्वभावे तरी तेची दही. दूध मुरलं, दही झालं, त्याचं दूध होईल का?
नाही.
मग तसं काहीतरी ज्ञान आहे, तसं काहीतरी ज्ञान आहे की एकदा तुम्ही तिथं पोचलात, माणूसच पोचू शकतो, फक्त माणूसच पोचू शकतो. इथं जनावर काहीही करू शकत नाही. पशु का होत पण या पशु का कुछ होय, नर एक बार करणे करे तो नर का नारायण बन जाय. बाई जर तपश्चर्या केली तर पृथ्वीवरचे देव खाली आले नाही का? अनुसयेचे सत्व आगळे, तिन्ही देवही झाली बाळे. तिचे एवढी प तिच्या पतिव्रताची पावर आहे की देवांची बाळं झाली. मग निदान आपल्या आतला देव आपल्याला नाही समजणार का? आणि तिने आतल्या देवाचा अभ्यास केला म्हणून कळालं. मग कुठे देव आहे? आता तीच ओवी सांगतो परत. पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पाची त्वचेची अपद्राड, अभेरुनी गोचर शुद्ध काय घेते. गोचर तिथं त्याचं आलेला घाम चाटत बसतंय, वरचं कातडीला वरचं रक्त खातंय, पण काशीतलं दूध त्याला मिळत नाही. गाय काय खाते आपली? आपण खेड्यापाड्यातून आलो, इथं जागा घेतल्यात, घरं बांधली, बंगले बांधलेत. आपल्या शेतात लहानपणी शेतामध्ये गायीने हिरवा चारा खावा, वाळला चारा खा वाळलेला चारा खावा आणि घसं घसं दूध द्यावं. गाय दूध कोणासाठी देते? तिच्या बाळासाठी देते. शाबास. गाय आपल्या बाळासाठी देते का? पण आपण शेतकरी आहेत, तिला पानं फोडण्यासाठी वासरू लावतो, तिची कास फुगली का शेतकरी त्याचं तोंड फिरवतो, त्याला चाटत चाटत तुम्ही दूध काढून घेता. ती हुशार आहे का याच्यात, ती दूध राखून ठेवते, ते वासरू ढुसण्या मारून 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 पिते. हे अर्जुनाचं निमित्त आहे. अर्जुनाचे नि व्याजे गीता प्रकाशुनी श्रीराजे, संसारा एवढे फेळ थोर ओझे फेडली या जगाचे. येताना संसार बरोबर आणला होता का? जाताना बरोबर येणार आहे का? नातेवाईक आणले होते का? जाताना बरोबर येणार आहेत का? मग दुःख सुख कशाचं आहे? एकटा चालू, एकटाच जाणार, आणि एकटा चालून एकटाच जाणार. पण इथं आलो कुठून माहीत नाही. आलाशी कुठून या जाशी कवण्या रे ठाया, गणगोत नाही तुझी लटकी माया, प्राण्या मायेचा बाजार. कुठून आला माहीत नाही, कुठे जायचं माहीत होते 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 कुठे जायचं माहीत नाही. तुमचं लग्न झालं तेव्हा तुम्ही रडले का नाही? तुम्ही लग्न झालं तेव्हा रडले का नाही मांडवामध्ये? तुम्हाला आठवण करून देतो, तुमचं लग्न झालं तेव्हा तुम्ही रडले का नाही? लग्नामध्ये रडले का नाही मांडवात? हो. आता तुम्हाला लेकरू झालं, अंगाला घाम आला, शेत थरथर कापलं, पोटात कळ आली, तुम्ही रडले का नाही? पटपट बोला, रडले का नाही? तुम्हाला बायको व्हायचं असेल, बंगल्याची मालकीन व्हायचं असेल तर रडावं लागलं, त्याच्या नावचं काळं मंगळसूत्र घालावं लागलं. नंबर दोन, त्याच्या पोराची आई व्हायचं असेल तर तुम्हाला रडावं लागलं. पण तुम्हाला देवाने शरीर दिले, इतकं सुंदर रंग रूप कोणत्या देवाने दिलं तुम्हाला? देवळातल्या देवाने दिले का? मारुतीने, रामाने, कृष्णाने, मर्याईने, लक्ष्म्याने, पांडुरंगाने, कोणी दिलं तुम्हाला शरीर?
आईच्या आतमध्ये एक ईश्वर आहे, तो तुमच्या पोटातल्या बाळाची जडणघडण करतो एवढ्या पिशवीमध्ये. मग आईच्या पोटामध्ये तुम्हाला मला रंगरूप आई वडिलांसारखं दिलं, तो कुठे आहे? आपल्या आतमध्ये आहे, आपल्या आतमध्ये आहे. मग आतल्या देवाने आपल्या शरीर दिलं. मग आता तुम्ही लग्न झालं, मालकाची तुमची ओळख झाली का नाही अजून? झाली. कधी झाली? हार घातला, नाव घेतलं, ओळख झाली. मग देवाने शरीर दिलं, ते देवाची आणि तुमची ओळख कधी होणार? ज्या देवाने मला तुम्हाला सगळ्यांना शरीर दिलं त्याची ओळख कधी करणार? मग महात्मे आपल्याला सांगतात, याच जन्मी ओळखी करा आत्माराम, संसार संभ्रम भोगू नका. भ्रमिष्ठासारखं हे मी केलं, ते मी केलं, ते मी केलं म्हणू नका, ते बरोबर येणार नाही तुमच्या. तुम्हाला ज्या भगवंताने शरीर दिलेलं आहे त्याचं नाम घ्या, काम करा, आनंदात राहा आणि शरीर सोडताना तुम्हाला मोक्ष मिळाला पाहिजे. आधीच बरं का, मेल्यापाठी मोक्ष मिळेल असे जे म्हणते ते अतिमूर्ख. मेल्यानंतर कुणी सांगायला आला नाही मी स्वर्गाला गेलोय, मेल्यावर कुणी सांगायला आला नाही मी नरकाला गेलोय, कैलासाला गेलोय, वैकुंठाला गेलोय. वैकुंठाला कसे जातात हरिपाठात सांगितलंय, स्वर्गाला कसं जातात हरिपाठात सांगितलंय. पण आम्हाला माहित नाही उद्धार कसा होतो, हरिपाठात सांगितला. मग कधी केले शांत मनुष्य कधी होईल? हरिपाठी गेले निवांतची, कुठे निवांतपण म्हणजे कसा होतो, कशाने होतो हे पाहिजे इथं सांगितले. एक दृष्टांत दिला, त्या वासराला दूध मिळतं कारण ते काय करत ढुसण्या मारते. मग अर्जुन ढुसण्या मारतो, देवाला प्रश्न विचारतो, देवा मोक्ष कशाने मिळेल, उद्धार कशाने होईल, आत्मिक समाधान कशाने मिळेल? अर्जुनाचे प्रश्न आहे. ही ज्ञानेश्वरी आहे, ही गीता आहे मराठी भाषेत करून ठेवलेली. प्रश्न आणि उत्तर, दृष्टांत आणि सिद्धांत, श्रोता आणि वक्ता, सांगणारा आणि ऐकणारा, प्रश्न आणि उत्तर. दृष्टांत सांगितला गाईच्या दुधाचा. दुसरा दृष्टांत सांगितला का कमल करना आणि दरदुरी ना ननू केकेची घरी परागू सेवेचे भ्रमर येराची खलेची उरी. लांबून येणारा भुंगा त्या फुलावर बसतो, त्यातला मध खातो आणि त्याचा वास घेतो. श्वासाने वास घेतो आणि त्या श्वासाच्या तिथं सोड देते आणि मध खातो. ते एकाला सापडला ते श्वास, सुगंध, मध. मग बाकीच्यांना सांगायला गेला, ए चला चांगलं देतो. पण एकाला शेणाची गोळ्या करायची सवय होती, एकाला लाकडं कोरायची सवय होती. उगीच भुंगा येतो आणि घराला बोळ पाडून ठेवतो, काही खायला मिळत नाही त्याला, नुसतंच लाकड कोरीत राहतं. लाकडं कोरणारा भुंगा शेतात तुम्ही होतात, शेतातले शेण जर तुम्ही उद्या सकाळपर्यंत काढलं नाही तर भुंग्याची उत्पत्ती तिथंच होती. कुठे तयार होतो भुंगा? शेणामध्ये. आणि गोळ्या करतो, नुसतंच लवटीत चालतो, खायला मिळत नाही. मग त्यांनी त्यांना घेऊन गेला, बसले हे फुलावर, पण यानं काय वास नाही आला. शेणाने हाताने शेण काढले, जेवायला बसलं तर आपल्या हाताचा वास येतो. कांदा कापला लगेच आपण हात न धुता जेवायला लागले तर वास येतो. कांदा जर कापला तर डोळ्याला पाणी येते, मिरची वाटली तर हाताची आग होते, नाव घेऊन शिवी दिली तर माणूस उभा राहतो, त्याला राग येतो. मग देवाचं नाव घेऊन हाक मारलं तर देव येणार नाही का?
कोण म्हणतं? कलियुगी हेची थोरी नाम संकीर्तनावरी चौवर्णा मुक्त करी तेथ न विचारी स्त्री आणि शूद्र ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि शूद्र, चार वर्ण सांगितले. सगळ्या वर्णांना गुरु केला तर मोक्ष मिळेल म्हणून सांगितले. पण गुरु असा पाहिजे. ही ज्ञानेश्वरी हा माझा अनुभव, हा हरिपाठ हा माझा अनुभव. हरिपाठामध्ये सांगितलं ते नाम सोपेरे रामकृष्ण गोविंद वाचेशी सद्ग जपात. आता गदगद गदगद झालं ना ताईला. आणि इथं हरिपाठात सांगितलं, तुमचा तर हरिपाठ पाठ आहे, तुम्हाला कधी झालं का गदगद? आणि हरिपाठात सांगितलं वाचेशी सद्गत जपा आधी, वाचा सद्गत धुणार आधी जपा, पण काय जपा? वाचेशी सद्गत जपा आधी, चाली चुली चाली चुली, पण काय गदगद अनुभव. आणि इथं अनुभव यायला पाहिजे. आता इथं सांगितलंय, मग ते बसवले, पण ते काय उठून गेले, त्यांना काय ते मदही सापडलं नाही, फुलाचा वासही आला नाही. का आला नाही? हा पाहिलं उठलं, अरे अरे आपण ज्यांना आणलं ते तर उठूनच गेले. मग परत चला रे आजच्या दिवस चला, परत नका येऊन आजच्या दिवस चला. फुलाजवळ गेले, त्यांना म्हणले बगल्या झटका, यांनी बगले दोन दोन शेण्याची गोळ्या ठेवल्या होत्या. आता शेण्याची गोळी बगले ठेवली आणि फुलावर बसल्यावर वास येईल का? झटका बगला म्हटला. मग बगला झटक, माणसं परमार्थ करतायत. तुम्ही मला प्रवचनाला बोलवलं, कीर्तनाला बोलवलं, सप्त्याला बोलवलं, तर पहिलं काय सांगतात आता? पैसे बँकेत टाका, डेट आणि रेट. त्यांना हे माहीत नाही, डेट रेट करणाऱ्यांना हे माहीत नाही की याच्यामध्ये काय सांगितले ज्ञानेश्वरीमध्ये. तुम्ही आतापर्यंत एवढ्या वयामध्ये विचारलं का कधी एखाद्या बुवाला देव आहे का? स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण परमहंसांना प्रश्न केला, देव आहे का? तुम्ही पाहिलात का? मला दाखवाल का? कधी आपण म्हणलं? आणि एवढ्या मोठ्या माणसाला काय म्हणायचे? कशाने मोठा आहे त्याला का शिंग फुटलीत काय, का दोन पाय फुटलेत अजून दुसरे? नुसतं सांगतोय ज्ञानोबा तुकोबाचं तर आपण हुरळून जातोय आणि आपल्याला तर अनुभव आणून देतही नाही. त्याला अनुभव आता तो म्हणला बगला झटका रे, बगला झटकल्या, बगल्यातल्या शेराच्या गोळ्या पडल्या, फुलावर बसली. आता वास आला त्यांना फुलाचा, मधही सापडला. हा उठला तर हे फुलातच बसले. उठा उठा चला म्हणले. मग ते म्हणतात विषय ओढी भुलले जीव, कोण करेल यांची कीव, न उपजे नारायणी भाव, पावनी ठावणार देहा. माणसाचं शरीर मिळालं पण देवाचं प्रेम नाही. कधी वाटतं का देवा मला एवढा रंगरूप तू दिला, देवा आईबापांनी नाही ना रंगोटी मारली आपल्या तोंडाला अंगाला, कधी कळेल आपल्याला? आणि कशाला दिले शरीर? खावं प्यावं ल्यावं नेसावं, गेलं म्हणजे गेलं म्हणून दिलंय का? आता हे पोरं पोरी इकडे तिकडे ठेवतात शाळा कॉलेजला, खूप भ्रमात येत आई वडील, कुठेतरी निर्जन भाग पाहतात, पाय पावर टाकतात. बारावी पंधराच्या पोरी मी तिच्या जवळ गेले, म्हटलं काय ग दीदी कुठली आहे? म्हटली कोल्हापूरच्या पलीकडची. कुठल्या कॉलेजला आहे? म्हटलं आमच्या वाघोलीला खूप कॉलेज आहेत. कुठल्या कॉलेजला आहे? तिने एका ओळखीच्या कॉलेजचं नाव सांगितलं. तिथं एक शिक्षक माझ्या ओळखीचे, ते म्हटलं तिथं ते कोतवाल सर आहेत माहिती आहे का तुला? म्हणे हो. म्हटलं का हे शिकवतात का शाळेत तुम्हाला? आईवडील पैसे देतात तुम्हाला शिकायला, मोठं व्हायला, हे धंदे करायला देतात का? आईवडील झोपेतच माझं पोरगं आणि पोरगी दोन दोन तीन तीन लाखाचं पॅकेज मिळेल, पण तोपर्यंत वेळ सगळी निघून गेलेली असते, तुम्हाला माहीत नाही. आता आम्ही रोज फिरतो त्यामुळे आम्हाला सहज बरं सवय अशी पाहायची, बोलायची, सांगायची. मग आता त्या भुंग्याने त्याला सवय लावलं का नाही सवय, चांगली सवय लावली का नाही त्याला, त्याची वाईट सवय मोडली का नाही. तिसरा दृष्टांत सांगितला, का दैवाच्या परिवरी लोह्या रुतल्या हाती सहस्रवरी तेत बैसोनी दरिद्री उपास काय न करी जेवी. तसं जसं गाईच्या कसे दूध आहे, गोड आहे, पवित्र आहे, तैसा हृदयामध्ये रामू. आपल्या हृदयात राम आहे, तुमच्या हृदयात राम आहे म्हणून तुम्ही ऐकता, याच्या हृदयात राम आहे म्हणून हा बोलतो. का कमलकंद आणि दरदुरी, त्या फुलात जसा सुगंध आहे, मध आहे, तसं तुमच्यामध्ये राम आहे, माझ्यामध्ये राम आहे. आता तिसरा दृष्टांत सांगितला, का निदैवाच्या परिवरी लोह्यारुतल्या हाती सहस्रवरी ते तर बैसोनी दरिद्री उपास काय न करी. ते काय करतंय, पूर्वीचा काळ आहे, खूप सावकारी करून पैसे कमवलेले आहे, एकुलता एक पोरगा आहे, आई वडील गेले केदार बद्री देशांतराला तीर्थयात्रेला मरूनच गेले, असतील शीत तर जमतील भूत. एकुलता एक पोरगा, हे पैसा सोनं नाणं वाडा जमिनी किती वेळ लागेल जायला त्याला, चांगली वाईट मित्राची संगत लागली, सगळं गेलं, सोनं गेलं, पैसा गेला, जमिनी गेल्या, असाच बसून राहिला. आपल्या वडिलांनी कमवलं पण आपल्याला खाता आलं नाही. पायरीवर बसला, तुमच्यासारखा एक जण आला, चल ना भाऊ वारीला जाऊ. गेला वारीला घेऊन, वारी करून आला आणि मग त्याला अशी लाल कापडातली खतावणी सापडली, त्याच्यावर लिहिलेलं होतं चैत्र शुद्ध अष्टमीच्या दिवशी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी पंधरा हजार सोन्याच्या मोहरा ठेवलेल्या आहेत. हिशेब नंतर करा, एक एक सोन्याची मोहर एक एक तोळ्याची एवढी मिळाली तर काळजीत गेली ना. परत ह्या मित्राला म्हणलं, काय रे तू ते कामं करतोस ना रंगाची याची त्याची, तेवढा मला रंग द्यायचा आहे, ते कळस खरट खरट तर खरट कर, छन्नी हातोडी आणून दिली. म्हणला कळस हलका कर, बदलायचा आहे. म्हणलं ए मूर्ख, कळस का काढीत असतात का बसवलेला, आपण काढणार नाही बाबा. म्हणलं ते पाप कोणी करा, तू नुसती छन्नी हातोडी मारून ठेव, मी काढून घेतो. तो म्हणे का? खाली उतरली चहा नाश्त्याला, त्यांनी दाखवले बघ पंधरा हजार सोन्याच्या मोहरा, दोन चार देतो ना तुला, आता दोन चार पाच जर मिळत असेल तर कोण नको म्हणेल. त्यांनी तो कळस थोडा सैल करून ठेवला. यांनी संध्याकाळी चार पाच वाजता तो काढून घेतला, पण त्यात मोहरा सापडला नाही, डोक्याला हात लावून बसला. संध्याकाळच्या वेळेला दिवाणजी राहायचे तेव्हा लिहून ठेवायला सगळं. दिवाणजी चालला, अरे बापरे कोणाला तरी खतावणी सापडली, कळस निघाला. छोटे सरकार छोटे सरकार छोटे पाटील गैत वर आला, पाटील कळस कोणी काढला, कशाला काढला? ती वही अशी पुढे आपटली. बघा ना त्यात लिहिलंय काय लिहिलंय त्याच्यामध्ये? कळसात मोर आहे. काय लिहिलंय ज्ञानेश्वरीमध्ये? पारायण करतात तुम्ही, वाचन करतात ज्ञानेश्वरीचं, तुम्ही आड आणि बुद्धू नाही. पारायण नाही करत तुम्ही ज्ञानेश्वरीचं? वाचित नाही ज्ञानेश्वरी तुम्ही? वाचतात का नाही? वाचतात का नाही? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा.
हो.
नाही. मी गीता वाचते, ज्ञानेश्वरी नाही वाचली अजून.
ते आमचे स्वाध्यायाची मंडळी आहेत.
हा.
स्वाध्याय म्हणजे काही हे तर कळावं तुम्हाला. स्व म्हणजे आत्माला, ते ठाई अखंड अनुसंधान या नाव बोली जे स्वाध्याय. स्वतःच देहाचं आतलं अध्ययन, आतलं गीतेचं अध्ययन नाही, स्वतःच्या देहाचं आतलं अध्ययन करणं म्हणजे स्वाध्याय. ही ओवी ज्ञानेश्वरीमध्ये, ही ओवी गीतेमध्ये. मग आम्हाला आत आतलं अध्ययन करायला शिकवायला पाहिजे ना, आतलं देहातलं ते कोणी शिकवायचं? मी सगळं केलेलं आहे, ओम शांतीचं केलंय, स्वाध्याय केलाय, निरंकारी केले, सगळं केलं, पण सत्यावर बसला पाहिजे माणूस. काहीतरी करताय चांगलं आहे, पण इथं सत्य ज्ञानेश्वरी अनुभवाला आली पाहिजे. तीन दृष्टांत सांगितले आणि मग ते बाबा म्हणे, बाळा पैसे तिथंच येत रे, ते मोहरा तिथंच येत. बाबा म्हणला कळस काढून घेतला ना मी, ह्याला असा कापला ना तरी तुम्हाला देव सापडणार नाही, पण देव याच्यातच आहे. तैसा हृदयामध्ये मी राम. तीन दृष्टांत सांगितले, चौथा सिद्धांत सांगितला. तुमच्या माझ्या हृदयात देव आहे, डोळ्यातनं बघतो, कानातनं ऐकतो, तोंडातनं बोलतो, तो ईश्वर आहे. किती वर्षी कीर्तन ऐकतात महाराज लोकांचे. चाले हे शरीर कोण बोलवितो, देखवी ऐकवी आणि तयाचे भजन.
हरिविनु एक नारायण चुकवू नका.
किती वर्ष झालं ऐकतात? अहो बापानी, आजानी, पंजानी, नातूनी, पंतुनी सगळ्यांनी ऐकलं, पण विचार कोणी केला?
चाळीस वर्ष झाली.
सायन्स सांगितलं देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन चुकू नका. बघा मग त्यांनी सांगितलं चैत्र शु खाली वाच ना, चैत्र शुद्ध अष्टमीच्या दिवशी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी माझ्याकडे ये, पण ते बसवून ठेव. म्हणलं माझ्याजवळ पैसे नाही, आता काय बसू, त्याला सिमेंट पाहिजे एवढं एवढं किलो दोन किलो, हे घे पैसे म्हणलं ते ठेव. आला चैत्र शुद्ध अष्टमीच्या दिवशी दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी त्या कळसाची सावली तीन नंबरच्या पायरीवर पडली. पायऱ्या होत्या, काढ ह्या पायऱ्यामधल्या काढ, उकर उकर, एवढी घागर सापडली, पंधरा हजार सोन्याच्या मोहरा. मग ते सांगतात पायाळूच्या गुणे पडिले ठाऊक, जगा पुंडलिके दाखवले. संतांना स्वतःला गीतेचा गाथेचा अनुभव आहे, शास्त्राचा अनुभव आहे. तुम्हाला मला अनुभव आला पाहिजे. मंथुनी
नवनीता
नवनीता
तैसे घे आणि वायावृत्त कथा मंथन करून लोणी घेतात.
आनंद कथा सांडीपार.
तसा अनंत म्हणजे आपल्या आतला देव घ्या आणि त्याला काय करा तुम्ही, कशाचं मंथन करायचं ते विचारा बुवा लोकांना की मंथन कशाच करावं आम्ही. मंथनही दवणी काय सांगितले तुम्ही, साईचं दही लावून मंथन करून काढीत असताना लोणी ताक दही नाही काढीत. मग इथं सांगितलं आता तीन दृष्टांत, चौथा सिद्धांत, तैसा हृदयामध्ये मी रामू, माझ्यामध्ये राम आहे, तुमच्यात नाही.
दशरथी राम तुम्हाला माहिती आहे, आत्माराम तुम्हाला माहित नाही, आत्माराम संतांना माहिती आहे. गणाधीश दोईश सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा.
मुळारंभ फॅन लाव दादा. गमोपंत
अनंत रूपे अनंत वेशे देखिले मी त्याशी, बाप रखुमा देवी खून बांधिली तैशी.
बाप खून बांधिली
माम ज्ञानदेव म्हणे व्यासाची या, मग आम्हाला कुणी दाखवायच्या?
खुना.
खुनाला घराला खुनावर आहेत, शेताला खुनावर आहेत, या अमक्या तमकीची बायकोय, या अमक्या तमकीची बायकोय, खुणा आहेत ना तुमच्याजवळ मालकाच्या. मग देवाच्या खुणा कधी सापडतील तुम्हाला? तैसा हृदयामध्ये मी राम. ते सांगतात तो राम नाही, अनंत विश्वाचा आत्मा आहे तो राम आहे. मग त्याचं नामस्मरण कसं करावं? प्रभाते मणी राम पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जगी तोची तो मानवी धन्य होतो.
चिंतित जावा. सांडून येतो जगी धन्य होतो.
प्रभाते मनी राम सांगितलंय, वाणी राम नाही सांगितलं.
वाणी नाही, मनी राम.
मग आम्हाला हे मनाचा राम मग ज्ञानदेवा म्हणून जपमाळ आणि दरवणी श्रीहरी.
अंतरी.
सद्गुरूंनी सांगायला पाहिजे तुमचा श्वास नामस्मरण करतो, आपला आत्मा देव आहे आणि ही क्रिया प्रक्रिया समजून घ्यावी लागेल, करावी लागेल. आपल्याच घरी आपल्याला करता येते, कुठे जावं लागत नाही, कुठे यावं लागत नाही. बोरकरताईच्या तुम्ही मैत्रिणी आहे, ती खूप वर्ष झोपलेली होती, नाही तर आतापर्यंत कीर्तन प्रवचन करून दहावीस गावं बनवली असते. पण अनुकूल काल आल्याशिवाय काही गोष्टी साध्य होत नाहीत. त्या उक्तीप्रमाणे आणि घरातून पाठिंबा लागतो परत, तिकडेही नाही इकडेही नाही, त्याच्यामुळं करता नाही आलं. म्हटले माझ्या एक दोन मैत्रिणी येणार आहे, म्हणलं कोणी नाही आलं तर तू असली तरी सांगते.
कारण मी लय जुनी साधक आहे. मी अनुग्रह घेतला यांच्याकडून, म्हणजे मी असं पाचवी.